आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा कार्यक्रम लवकरच जाहीर होईल. मात्र त्याआधीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारांमधील वाद चव्हाट्यावर आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माझे फक्त दोनच टार्गेट आहेत, अशा पद्धतीची भाषा सत्ताधारी आमदारांकडून मित्रपक्षांबद्दलच वापरली जात आहे. आगामी निवडणुकीमध्ये मित्रपक्षालाच लक्ष्य करण्याचा आमदारांचा मानस आहे. याचा फटका महायुतीला बसू शकतो, असंही मानलं जात आहे. महाराष्ट्रात पुढच्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात प्रमुख लढत असणार आहे. महाराष्ट्रातील प्रमुख राजकीय पक्ष या दोन आघाड्यांमध्ये आहेत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये, तर काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट महाविकास आघाडीमध्ये आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अद्याप स्वतंत्र आहे, ते कुठल्याही आघाडीत नाहीत. महाराष्ट्रात मागच्या 3 ते 3.5 वर्षापासून महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. पण आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. यात महायुती आणि महाविकास आघाडीमधील पक्ष एकत्रपणे लढणार की स्वतंत्रपणे अजून स्पष्ट नाहीये. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय झालाच तर स्थानिक पातळीवर मनोमिलनासाठी महायुतीच्या बड्या नेत्यांना विशेष प्रयत्न करावे लागतील. नंदुरबार जिल्हा याचं एक उदाहरण आहे. तिथं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याआधीच भाजप आणि शिवसेना आमदारांमधील बेबनाव समोर आला आहे. डॉक्टर विजयकुमार गावित हे नंदुरबारमधील वजनदार नेते आहेत. सध्या ते भाजपमध्ये आहेत. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी भाजप सरकारमध्ये मंत्रिपदही भूषवलंय. माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पुन्हा शिंदे गटाच्या आमदारांवर निशाणा साधलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माझे फक्त दोनच टार्गेट आहेत. एक आमदार चंद्रकांत रघुवंशी तर दुसरा आमदार आमशा पाडवी. डॉक्टर गावित यांच्या विधानामुळे भाजप आणि शिंदे गटाचा वाद विकोपाला पोहोचलाय. शिंदे गटाच्या आमदारांची मस्ती जिरवायची आहे, असं डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. नंदुरबार जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आधीच महायुतीतील भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या आमदारांमधील वाद समोर आलाय. भाजपचे माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमशा पाडवी यांच्यावर निशाणा साधलाय. त्यांनी माझे फक्त दोनच टार्गेट आहेत, एक चंद्रकांत रघुवंशी आणि दुसरा आमशा पाडवी, असं विधान करत शिंदे गटाच्या आमदारांची मस्ती जिरवण्याचा मानस व्यक्त केला आहे.
महायुतीतील पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय घेतला, तर स्थानिक पातळीवर पक्षांमधील मतभेद आणि वाद मिटवण्यासाठी बड्या नेत्यांना विशेष प्रयत्न करावे लागतील. नंदुरबारमधील वाद हे याचं उत्तम उदाहरण आहे, जिथं भाजप आणि शिंदे गटातील आमदारांनीच बेबनावांमुळं महायुतीच्या एकजुटीवरच प्रश्न निर्माण झाला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.